मी खरं पाहिलं तर माझी मिसेस आज एम कॉम बी एड झालेली आहे, एक उच्च शिक्षिकता आहे. ते स्वतःच्या स्वतः कारभार करायला सक्षम आहे. आणि तुम्ही भविष्यात निश्चितपणे बा पाहचाल की निश्चितपणे माझी मिसेस त्या मंगळवेढा शहरात नगराध्यक्ष म्हणून निश्चितपणे स्वतः एक उत्तम कारभार करेल. मी कुठल्याही प्रकारे तिच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करणार नाही. आणि मला या माध्यमातून तुमच्या त्यांना पण अजून एक आव्हान करायचं आहे. अजून अर्ज काढायला तीन दिवस बाकी आहेत. आत्ता त्यांनी कसं पाचशे स्टॅम्पवर जे काही लिहून देतो म्हणतायत, माझं पण आव्हान आहे, जे गाळेधारक आहेत मार्केट कमिटीचे त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवावी त्यांनी. ज्या ज्या गाळेधारकाचं डिपॉझिट द्यायचं आहे त्यांनी दिलं पाहिजे, त्यांच्यावरचा अन्याय दूर केला पाहिजे, ज्या गाळेधारकांनी सील केले गाळे ताब्यात दिले पाहिजेत. आणि अजून काय शहरात जी तुम्ही कुजबूज ऐकून घेत असाल की कोणाच्या जमिनी असतील, कोणाची घरं असतील, कोणाचं अजून काय असेल, ते त्यांनी जर दहा तारखेच्या आतमध्ये त्या त्या लोकांना बोलवून जर माघारी दिलं तर मी माझ्या बायकोचा अर्ज काढून त्यांना बिनविरोध करून द्यायला तयार आहे. आत्ता असं पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर मी तुमच्यासमोर लिहून देतो.